Hello everyone, Ashtagi all in one या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ATS प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता सहावीचे आज आपण अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये विभाग दुसरा आहे गणित, त्यामध्ये प्रकरण 1 पहा, संख्याज्ञान. संख्या वाचताना किंवा लिहिताना संख्येतील प्रत्येक अंकाचे स्थान लक्षात घेऊन वाचन किंवा लेखन करावे लागते. ज्या स्थानाच्या ठिकाणी अंक नसेल तेथे शून्य लिहावे. संख्येतील स्थाने पहा, इथे संख्येतील प्रत्येक अंकाचे स्थान निश्चित करण्यासाठी संख्या अशी मांडावी. इथे एक कोष्टक आहे पहा, एकक, दशक, शतक, सहस्त्र म्हणजे हजार आणि दशलक्ष हे इथे मिसप्रिंट झालेलं आहे. इथे दशसहस्त्र किंवा दशहजार असे पाहिजे. त्यानंतर लक्ष, दशलक्ष. इथे एक संख्या आहे 25,32,064. या कोष्टकामध्ये कसं लिहायचं ते पहा. एककस्थानी 4, दशकस्थानी 6, शतकस्थानी 0, सहस्त्र म्हणजे इथे हजारच्या स्थानी 2 आणि दशहजारच्या स्थानी 3, लक्षच्या स्थानी 5 आणि दशलक्षच्या स्थानी 2. 25,32,064 या प्रकारे वाचन करतात. अंकांची किंमत पहा. अंकांची किंमत दोन प्रकारची असते. पहिला आहे अंकांची स्थानिक किंमत, दुसरा आहे अंकांची दर्शनी किंमत. संख्या लेखनात वापरलेले अंक कोणत्या स्थानी मांडले आहेत त्या स्थानावरून त्यांची स्थानिक किंमत ठरते. पहा, दर्शनी किंमत प्रथम दर्शनी दिसते ती किंमत होय. उदाहरणार्थ पहा, इथे संख्या दिलेला आहे आणि इथे अंक, इथे दर्शनी किंमत, इथे स्थानिक किंमत दिलेला आहे. पहा, संख्या आहे 498. पहा त्याच्यामध्ये किती अंक आहेत? 3 अंक आहेत, 4, 9 आणि 8. दर्शनी किंमत म्हणजे जे संख्या दिसते ते संख्या. आता इथे पहा, इथे 4 आहे, दर्शनी किंमत 4, 9 दर्शनी किंमत 9, इथे 8 आहे तर दर्शनी किंमत 8. 498 ही संख्या आपण विस्तारित रूपाने मांडणी केल्यानंतर पहा इथे एकक, दशक, शतक हे जे तीन स्थान आहेत या तिन्ही स्थानामध्ये आपण इथे 498 लिहून घेऊ. आता 8 एकक स्थानी आहे, दशकस्थानी 9 आणि शतकस्थानी 4, म्हणजे 4ची किंमत झाली इथे 400, 9ची किंमत आहे 90 आणि 8ची किंमत आहे 8. तेच इथे स्थानिक किंमत दिलेल्या आहेत. पहा इथे 4 या अंकांची स्थानिक किंमत आहे 400, 9 या अंकाची स्थानिक किंमत आहे 90, 8 या अंकाची स्थानिक किंमत आहे 8. अशा प्रकारे दिलेल्या संख्यांचा आपल्याला दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत कशा प्रकारे लिहावे ते या कोष्टकातून आपल्याला समजते. संख्येची विस्तारित मांडणी. दिलेली संख्या तिच्या अंकांच्या स्थानिक किमतीच्या बेरजेच्या रूपात मांडता येते. उदाहरणार्थ पहा, 28,683 या संख्येची विस्तारित मांडणी करा. पहा इथे खाली दिलेलं आहे 28,683. 2 दशसहस्त्र अधिक 8 सहस्त्र अधिक 6 शतक अधिक 8 दशक अधिक 3 एकक. पहा, 2 दशसहस्त्र म्हणजेच 2 गुणिले 10,000 अधिक 8 सहस्त्र म्हणजेच 8 गुणिले 1000 अधिक 6 शतक म्हणजे 6 गुणिले 100 अधिक 8 दशक म्हणजे 8 गुणिले 10 अधिक 3 एकक म्हणजे 3 गुणिले 1 बरोबर 28,683. पहा पुढचा आहे संख्यांचा लहान मोठेपणा. त्यातला पहिला आहे पहा, दोन संख्यांमधील समानता दर्शविण्यासाठी या चिन्हाचा वापर करतात. पहा अशा प्रकारचं चिन्ह वापर करतात. उदाहरणार्थ पहा, 252 बरोबर 252. 252 आणि 252 हे दोन्ही अंक समान आहेत म्हणून तिथे मधोमध अशा प्रकारचं चिन्ह तिथे वापरलेलं आहे. 500 बरोबर 300 अधिक 200. पहा 500 बरोबर 300 अधिक 200 यांची बेरीज 500 येते, म्हणून 500 बरोबर 300 अधिक 200 असे पण लिहिता येते आपल्याला, किंवा 500 बरोबर 500. इथे एक कोष्टक आहे पहा, एकक, दशक, शतक, सहस्त्र म्हणजे 1000 आणि दशलक्ष हे इथे मिसप्रिंट झालेलं आहे. इथे दशसहस्त्र किंवा दशहजार असे पाहिजे.
त्यानंतर लक्ष, दशलक्ष. इथे एक संख्या आहे 25,32,064. कोष्टकामध्ये कसं लिहायचं ते पहा. एककस्थानी 4, दशकस्थानी 6, शतकस्थानी 0, सहस्त्र म्हणजे इथे हजारच्या स्थानी 2 आणि दशहजारच्या स्थानी 3, लक्षच्या स्थानी 5 आणि दशलक्षच्या स्थानी 2. 25,32,064 या प्रकारे वाचन करतात. अशा प्रकारे पण आपल्याला इथे लिहिता येते. दुसरा पहा, दोन संख्यांमधील लहान मोठेपणा दर्शविण्यासाठी पहा अशा प्रकारे या चिन्हांचा वापर करतात. या चिन्हांच्या निमुळत्या टोकाकडील संख्या लहान असते. उदाहरणार्थ पहा, 123 आणि 198 या दोन्ही संख्यांमध्ये 123 ही संख्या लहान आहे म्हणून तिथे अशा प्रकारचं चिन्ह तिथे वापरलेलं आहे. पहा, 250 अधिक 120 आणि 190 अधिक 115 या संख्यांमध्ये लहान मोठेपणा आपल्याला इथे शोधायचा आहे. 250 अधिक 120 यांची बेरीज येते 370 आणि 190 अधिक 115 या संख्यांची बेरीज येते 305. तर या दोन्ही संख्यांमध्ये मोठी संख्या आहे 370 आणि लहान संख्या आहे 305, म्हणून इथे अशा प्रकारचं चिन्ह वापरला जातो. पहा, इथे अशा प्रकारचं चिन्ह इथे वापरलेलं आहे. या दोन्ही चिन्हांचा वापर करून आपल्याला लहान मोठेपणा दर्शविता येतो.